नमस्कार दादा, काय बोलता आजच्या गुलालाबद्दल?
नमस्कार. आज दोन गुलाल पडल्याबद्दल तिसरा गुलाल झाला आमचा. आज गुलालाची आशा होती आजच्या मैदानाची आणि आज गुलाल झाला.
तर दादा, तुम्हाला आजचं म्हणजे गुलाल कसं वाटलं तरी नेहमीपेक्षा?
ही गाडी आमची मैत्रीपूर्ण झाली आजची गाडी. आणि या मैदानात बैलाला कधीच गुलाल नाही असं नाही, प्रत्येक मैदानाला गुलाल आहे. तीन वर्ष झाली आज.
नाही दादा, आपण बघतो का चंद्राची शर्यत जिंकली ना कधी पण कधी जल्लोष कधीच नसतो. शर्यत आपल्या सर्व मैत्रीपूर्ण असतात, त्याबद्दल काय बोलता दादा?
आपल्या शर्ती सर्व मैत्रीपूर्णच, आपण जल्लोष करायचा नाही. म्हणजे आपल्या विरुद्ध जल्लोष करतात त्याही मैदानात यायचा डबल शरद करायला आमच्याशी.
नाही, आपण चान्स देऊ का त्यांना?
आपल्याला आपल्याला चान्स द्यायला पाहिजे. जे आपल्याला टाकतात ना ते घाटावर पळतात, ते मुंबईमध्ये राहायचं,
हा हा तसा मुंबईमध्ये नियम पण आहे का एकदा गाडी पडली का एक एक बैल सांगून आपण शर्यत जमवू शकतो आणि चान्स देणं भागच आहे प्रत्येकाला.
पण ते आपल्या चंद्रला चान्स नाही देत ना भाऊ. भरपूर जण असे आहेत शर्यत जिंकतात आणि बाहेर लांब पळतात, घाटावर पळतात, चान्स नाही देत.
आपल्या चान्स नाही देत का? नाही दादा, आपण बघतो चंदर भरपूर मोठ्या मोठ्या पायऱ्यामध्ये पळतो यावर्षी आणि गती काहीतरी एक वेगळीच आहे यावर्षी, काय बोलता?
आता फेऱ्यासाठी नियोजन झालेलं आहे. घोटचा सर्जा आणि चंद्रचा एक दिवशी फेरा होणार आहे याच महिन्यात.
लवकर मोठा धमाका बघायला भेटेल आपल्याला.
लवकर मोठा धमाका आपला चंद्र पब्लिकनी आणि सर्जा आतनं.
दादा, सर्जाबद्दल काय बोलता? ज्या बैलांनी संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर भारताच्या बाहेर सुद्धा नाव केलेलं आहे, त्याबद्दल काय बोलता?
सर्जा बैल एकच नंबर आहे, सर्जाचा काहीच विषय नाही. मालक त्याच्यापासून एक नंबर आहे, जगदीश कोहली.
ते मैत्रीपूर्ण आपले संबंध आहेत.
एकदम संबंध जवळले आहेत, आपले जवळचे संबंध आहेत.
नाही दादा, आपण बघतो चंदर भरपूर वेळा टिटवी सोबत पाहतो, टिटवीबद्दल काय बोलता? गोलवलीच्या टिटवीबद्दल?
गोलवलीची टिटवी तीन वेळा पळाले आपल्या जोडीला, तीन वेळ गुलाल झाला. क्रिसमस संघ चार वेळा पळालो, चार वेळ गुलाल झाला. वजीर पळाला, सोनारपडचा पाखऱ्या पळाला, टोंडरे टिटवी पळाली, असे भरपूर बैल पळाले. मथुर पण आपल्यामध्ये पळाला.
हा, मथुर पण पळालेला. नाही, येते कालात दिसेल का मथुर सोबत?
मथुर सोबत दिसत येतात. आजच आम्ही त्या केला होता का मग आता पब्लिक टाकायचा आणि मथुर हात टाकायचा डाव्या रस्त्यात. शुभम बोलतो आपला पायरा झालेला आहे ना, तीच गाडी पळवायची होती.
हा, दादांचा आता परत एक शर्यत आहे दादांची.
अहो आता गेली गुजवीला आहे मला वाटतं गाडी.
नाही दादा, आपण बघतो मथुरवरती एक पिक्चर निघतो, त्याबद्दल काय बोलता? कुठे रे बैलगाडा आपला एक वेगळ्या दर्जावर नेऊन ठेवलेला आहे मथुरने, त्याबद्दल काय बोलता?
आता आम्ही मथुर फॅनच आहे सर्वजण. आमचा घर पूर्ण आहे ना, पूर्ण फॅमिली मथुर फॅन आहे आमची. मथुर घाटावर पळायला गेले तरी आम्ही टीव्ही बघतो. का मथुर पळायला गेले गटा गट सेमी फायनल सर्व बघतो आम्ही.
कुठे रे दादा, आपला मुंबईचं नाव एक उंचावरती नेलेलं आहे मथुरने,
आता थोड्याच दिवसात मथुर संघही पळताना दिसल आणि दोरलीच्या हारणे संघही पळताना दिसेल थोड्याच दिवसाभरात.
हारण्यामध्ये पण पाहिलं त्याने दिसेल का?
आणि आता मला आता बोलले दोरलीवाले का चेतन आपटे यांना काहीतरी त्यांचा झाला काहीतरी चेतन आपल्या नावात पळणार आहे.
हा, त्यांचा करार झालेला आहे.
करार झाला आज सकाळी असं मला वाटतं, बोलले पण मला ते.
हा हा, अनाऊन्स केलंय ते.
तर चेतन आपटे आपल्या एकदम जवळचे आहेत, त्यांची पोरं आहेत ती पण आपल्या जवळची आहेत. तर एक दिवशी च- चंदर आणि हरणे पळताना दिसेल.
आणि दादा, हेमंत दादांच्या स्वभावाबद्दल काय बोलता?
हेमंत स्वभाव एकच नंबर आहे, पण हेमंत दादा असं आहे, मुंबईला बैल कमी पळवतात, घाटावर जास्ती पळवतात, जास्ती पळवतात.
हा, ते घाटावरती एक वेगळं नाव झालेलं आहे राजा आणि हरण्याचा.
हा,
आणि दादा, येते कालात आपला चंद्र घाटावरती दिसेल का?
नाही, घाटावर आपला बैल पळतच पळवायचंच नाही, म्हणजे आपण मुंबईलाच घाटावर जाणार आपण खाली बिंजोडसाठी.
ते निर्णय घेतलेला आहे का? बिनजोडला.
हा, बिंजोडला.
आणि पावसाळ्यात आपला बैल कुठे असतो?
घरी घरीच घरीच ठेवतो.
घरीच ठेवतो. नक्की दादा, धन्यवाद मुलाखत दिल्याबद्दल आणि शुभेच्छा आजच्या शर्तीसाठी.
धन्यवाद.
धन्यवाद दादा.